शहापुरात उपमुख्यमंत्री श्री दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. शहापूर शहरातील न्यू आदर्श व्यायामशाळा मैदान, शहापूर येथे उपमुख्यमंत्री श्री या शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन शिवसेना उपशहर प्रमुख तथा संस्थापक अध्यक्ष, न्यू आदर्श मित्र मंडळ, मिलिंद भोईर यांच्या वतीने करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील, शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, करण दरोडा, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे, श शहर प्रमुख विजय भगत, सूर्याजी अप्पा माने, निलेश भांडे, वामन गायकर यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. स्पर्धेत शहापूर तालुक्यातील ऐंशी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा किताब विजेता पारितोषिक उपमुख्यमंत्री श्री दोन हजार पंचवीस संतोष यादव याने पटकावला. मेन्स फिजिक किताब विजेता कपिल ठाकरे, बेस्ट इम्प्रूव्हमेंट पारितोषिक भावेश भोईर, बेस्ट पोझरचे पारितोषिक राजकुमार दळवी, सांघिक विजेतेपद अवेंजर जिम यांनी पटकावले. या स्पर्धेसाठी राजेंद्र चव्हाण, महाराष्ट्र body building association secretary Ram Abhyankar, Pritam Kirve, Vishal Barve, Janmajay Singh, Hemant Bhoir, Yogesh Chaudhari, Dhananjay Wekhande, Nilesh Vishe यांनी पंचांची भूमिका यशस्वीरित्या पार पाडली.
नाही, खूप अ, चांगलं नियोजन आहे. मागच्या वर्षीसुद्धा अ, होतं. शरीर स्वस्थ स्पर्धेमुळं निरोगी राहण्यासाठी आणि आता हे काही महत्त्वाचे जे खेळ आहेत त्यांना प्रोत्साहन अ, देत आहेत, जसं कुस्ती आहे, कबड्डी आहे, शरीर स्वस्थ स्पर्धा आहे. बाकीचे जे आहे अ, त्याच्याबद्दल आता मला टीका टिप्पणी काही करायची नाही, परंतु याच्या माध्यमातून जे आहे एक वेगळं आत्मविश्वास वाढतोय आणि ज्यांच्या नावाने भ- भरवलेले आहे ते राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री, त्यांनी आपल्या महाराष्ट्राने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने, तळागाळातल्या शेवटच्या माणसाने त्यांच्यासाठी त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्यांनी केलेला जो काम आहे, असे मुख उपमुख्यमंत्री त्यांच्या नावाने ही उपमुख्यमंत्री श्री दोन तर अ, या स्पर्धेचं एक आगळं वेगळं या ठिकाणी महत्त्व आहे आणि म्हणून मी अ, आयोजकांचं, भोईरचं मनापासून अ, त्याचं अभिनंदन करतो. त्याच्या पुऱ्या टीमचं, जे स्पर्धक जे आहेत त्यांनाही या ठिकाणी शुभेच्छा देतो.
माझं हे स्वप्न होतं जे खूप दिवसापासून अपूर्ण होतं. कॉम्पिटिशन होत नव्हत्या, पण आपल्या आदरणीय मिलिंददा यांनी ती कॉम्पिटिशन भरवली आणि माझं ड्रीम कंप्लीट झालं, त्याबद्दल thank you so much.
आनंद वाटतोय. भरपूर प- स्पर्धकांनी प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद दिला. भरपूर प- स्पर्धकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. सर्वांचा सहकार्य चांगला लाभला, त्यामुळे ही प- स्पर्धा चांगली झाली आणि सर्व जिंकलेल्यांना अभिनंदन आणि सर्वांनी मदत केली त्याबद्दल आभार.